केअर टेकर भाग 10. आत्तापर्यंत आपण बघितले होते की मीराने आरवसाठी रात्री वरण आणि भात इतकाच मेनू केलेला होता. आरवसुद्धा नीट आता जेवलेला होता, पण मीरा काय खाणार म्हणून त्याला काळजी खरं तर मीराची वाटत होती. पण त्याने मात्र त्याची ती काळजी अजिबात मीरासमोर बोलून दाखवलेली नव्हती, कारण कुठेतरी त्याचा इगोसुद्धा मध्ये येत होता. तेच मीराने आरव सगळं काही टाईमटेबल एका पेजवरती लिहून काढलेलं होतं आणि आरशाच्या बाजूला ते टाईमटेबल चिटकवलेलं होतं आणि अलार्म लावून मीरा झोपलेली होती. चला तर मग आता पुढे काय होतं हे आजच्या भागामध्ये आपण बघूया. सकाळ झालेली होती. पहाटेचे 5:15 वाजलेले होते. बाहेर अजूनही अंधारच होता. हवेत थोडा थंड गारवा पसरलेला होता. सगळीकडे शांतता होती आणि इकडे मात्र मीरा शांतपणे गाढ रूममध्ये झोपलेली होती. तिच्या चेहऱ्यावर थोडी थकवा जाणवत होता, कारण गेले काही दिवस तिला आईच्या हॉस्पिटलसाठी, तिच्या नोकरीसाठी आणि इकडे तिकडे खूप फिरावं लागत होतं. तिच्याकडे पैसेही शिल्लक नव्हते आणि कामही खूप तिला लागलेलं होतं. त्यामुळे ती जॉबसाठी, पैशांसाठी खूप फिरत होती. म्हणूनच ती आज थोडी निवांत झोपलेली होती. रात्री झोपताना तिने 5:15चा अलार्म लावून ठेवलेला होता. जसा 5:15 वाजले तसाच तिचा मोबाईल जोरात वाजू लागतो. ट्रिन ट्रिन. मीरा डोळे न उघडताच थोडीशी चिडून हात पुढे करते. अंदाजानेच मोबाईलवर हात ठेवते आणि अलार्म बंद करते. फक्त 2 मिनटं झोपते असं म्हणून ती परत डोक्यावर उशी घेऊन झोपते, पण तशी 10 मिनटं निघून जातात. अचानक ती खडबडून उठते. मोबाईलकडे बघते तर 5:25 झालेले होते. तिला एकदम घाबरल्यासारखं होतं. अरे देवा, आता उशीर होईल, अशी कशी मी परत झोपले, आता आणखीन लेट झाला तर तो माणूस आणखीनच माझ्यावरती रागवेल. मीरा पुटपुटत ती पटकन अंगावरचं ब्लँकेट बाजूला करते. तिची साडी पूर्णपणे विस्कटलेली होती. पदर खाली सरकलेला होता. केस झोपेत विस्कटलेले होते, पण ती काहीही केसांना न लावता, तोंडावर पाणी न मारता फक्त साडी कशीतरी स्वतःची सांभाळत रूमचा दरवाजा उघडते आणि खाली धावतच निघते, कारण ठीक 5:30 वाजता तिला आरवसाठी लिंबू पाणी घेऊन त्याच्या रूममध्ये जायचं होतं. वेळ पाळायची एवढंच तिच्या मनामध्ये होतं. मीरा पळतच किचनमध्ये जाते आणि पटकन एक भांडं गॅसवरती ठेवते. त्यामध्ये 1 कप पाणी गरम करायला ठेवते. तेच दुसऱ्या बाजूने फ्रीजमधून एक लिंबू काढते. पटकन मीरा तो लिंबू कापते आणि तो लिंबाचा रस कपामध्ये नीट पिळून गाळून घेते. त्यामध्ये गरम पाणी ओतते आणि थोडीशी साखर घालते आणि पळतच परत पायऱ्या चढत आरवच्या रूमच्या जवळ येते. आरवच्या रूमचा दरवाजा आता ओपन होता, त्यामुळे मीरा डायरेक्ट आतमध्ये जाते. तिचं लक्ष आरवकडे जातं तर आरव आरशासमोर उभा राहून जिमसाठी त्याचं आवरत होता.
त्याने एक शर्ट गुडघ्यापर्यंत पॅन्ट घातलेली होती, वरती ब्लॅक टी शर्ट घातलेला होता, तर त्याच्या हातामध्ये एक टॉवेल होता. मीराच्या पावलांचा आवाज ऐकून आरव तिच्याकडे बघतो. तेच मीरा स्वतःच्या हृदयाचे ठोके नॉर्मल करण्याचा प्रयत्न करत बोलते, पाणी पाणी आणलेलं आहे मी. मीरा जोरजोरात श्वास घेत होती. श्वास घेताना तिची छाती वरखाली होत होती, कारण बिचारी झोपेतून उठल्यानंतर सुद्धा फक्त धावपळच करत होती. एवढ्या पायऱ्यांवरून चढून येताना तिला खूपच जास्त दम लागलेला होता. तेच इकडे आपल्या आरवचे लक्षसुद्धा मीराकडे जातं आणि तो एकदा खालून वरती तिच्याकडे बघू लागतो. तिच्या पदराची पिन रात्री झोपताना तिने काढलेली होती, कारण मीराला तिच्या त्या साडीमध्ये खूपच इरिटेट वाटत होतं. पण आता घाई गडबडीमध्ये पदराची पिनसुद्धा काढलेली आहे हे सुद्धा खरं तर मीराच्या लक्षात नव्हतं, कारण वेळ पाळायची होती. बरोबर 5:30 वाजता त्याला लिंबू पाणी द्यायचं होतं, म्हणून ती त्याच गडबडीमध्ये होती. तिने झोपेतून उठल्यानंतर पदर आहे तसा खांद्यावरती कसा तरी टाकलेला होता. साडीच्या निर्यासुद्धा विस्कटलेल्या होत्या. आता मात्र मीराचं पोट अगदी सहजच आरवच्या नजरेस येत होतं, पण मीराला मात्र याची कल्पना नव्हती, कारण सकाळी पटकन उठल्यावर आरवला वेळेवरती लिंबू पाणी द्यायचं तेवढंच तिच्या मनामध्ये होतं. त्यामुळे तिला स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच मिळालेला नव्हता. तो काहीच नाही बोलत तिच्यासमोर येतो आणि तिच्या हातामध्ये जो काही ट्रे होता त्या ट्रेमध्ये जे कोणी लिंबू काही पाण्याचा ग्लास होता तो हातामध्ये घेतो. ते तिकडे आपल्या मीरा मॅडम अजूनही झोपेमध्ये होत्या. तिची झोप अजूनही कंप्लीट झालेली नव्हती. ती अजूनही डोळे बारीक करून उभी होती आणि ती चक्क जांभयासुद्धा देत होती. तेच आरवचं मात्र मीराकडे पूर्णपणे लक्ष होतं. आरव लिंबू पाण्याचा ग्लास तसाच तोंडाला लावतो आणि पाणी पितच तो तिचं ऑब्झर्वेशन करू लागतो. पण इकडे मात्र आपल्या मीरा मॅडम चक्क उभा राहून डोळे झाकत होत्या. तिला आता लगेच कोणीतरी म्हटलं, बाई तू आता झोप, तर ती आहे त्या अवस्थेमध्ये लगेचच झोपेल अशी तिची अवस्था झालेली होती. पण आरव मात्र काहीही न बोलता ते लिंबू पाणी आहे तसं सगळं काही संपवतो आणि परत मीराकडे बघून तिच्या हातातून तो ट्रे स्वतःच्या हातामध्ये घेतो. तेच हातामधला ट्रे लगेचच आरवने घेतल्याबरोबर मीरा पटकन भाण्यावरती येते आणि थोडे डोळे मोठे करूनच त्याच्याकडे बघू लागते. ती तिच्या डोळ्यांमधून झोप घालवण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला मात्र ते शक्यच नव्हतं. बिचारीला खरंच अजून झोपायचं होतं. आरव ट्रे आणि तो काचेचा ग्लास दोन्ही टेबलवरती ठेवतो आणि परत मीराच्या समोर येतो. मीराला मात्र आरव तिच्याकडे का बघत आहे हे समजत नव्हतं. तेच आरव पटकन तिचा हात पकडतो आणि तिला एका ठिकाणी घेऊन जाऊ लागतो. पण मीराला मात्र आरवने असं तिचा अचानक हात का पकडला आणि तो तिला कुठे घेऊन जात आहे हेच समजत नव्हतं.
सर, सर, हे काय झालं? मीरा बोलते. आता मात्र आरवने तिचा हात पकडल्याबरोबर मीरा खाडकन जागी झालेली होती. तिच्या डोळ्यातील झोपच उडालेली होती. इकडे मात्र आपला आरव बाथरूमचा दरवाजा ओपन करतो आणि तिला बाथरूममध्ये घेऊन येतो. मीरा मात्र आश्चर्याने डोळे मोठे करून आरवकडे बघत होती. आरव पटकन तिला बाथरूममध्ये घेऊन येतो आणि शॉवर ऑन करतो. दोघेही आता शॉवरखाली उभे होते. तेच मीराला मात्र खूपच जास्त ती आता घाबरलेली होती. तिला खूपच भीती वाटत होती. ती घाबरतच पटकन आरवकडे बघते. सर, हे तुम्ही काय करत आहात? प्लीज मला सोडा. तुम्ही स्वतःला नक्की काय समजता? तुम्ही माझ्याशी असं कसं वागू शकता? तुम्ही मला इथे बाथरूममध्ये का आणलेलं आहे? प्लीज मला सोडा, मला बाहेर जाऊ दे. मीरा रागाने बोलते आणि तिथून जाऊ लागते. तेवढ्यात आरव पटकन तिचा पदर पकडतो. तिच्या पदराला तिने पिन लावलेलीच नव्हती, त्यामुळे तिचा पदर आरवने पाठीमागून पकडल्यामुळे तिचा पदर आता तिच्या खांद्यावरून खाली सरकलेला होता. आता मात्र ही सगळी काही अवस्था बघून मीरा घाबरलेली होती. ती अजिबात पाठीमागे वळून बघत नाही. तिच्या हृदयाचे ठोके वाढलेले होते. तिला खूपच विचित्र फील होत होतं. एकतर वरून दोघांच्याही अंगावरती शॉवरचं थंडगार पाणी पडत होतं, त्यामुळे ती पूर्णपणे ओली चिंब झालेली होती. तिची ती साडी, तिचं ते स्लीवलेस ब्लाऊज तिच्या अंगाला पूर्णपणे चिटकलेलं होतं, त्यामुळे तिचं सर्वांगण अगदी आरवच्या नजरेस येत होतं. मीराला खूपच लाज वाटत होती. त्याच्यासमोर तिला अजिबात उभंसुद्धा राहू वाटत नव्हतं. पटकन तिथून बाहेर पडावं असं तिला वाटत होतं. तेच आरवने तिला इथे का आणलेलं आहे हे सुद्धा तिला समजत नव्हतं. तो तिच्या बाबतीत काही चुकीचं करणार तरी नाही ना, म्हणून तिला खूपच जास्त आता भीती वाटत होती. तिने दोन्ही हातांनी तिचा पदर कसा तरी सांभाळून घेतलेला होता, पण तरीही तो तिच्या छातीवरून खांद्यावरून खाली सरकलेला पदर होता आणि पाठीमागून तो पदर आरवने पकडलेला होता. आरव जोरात तिचा पदर खेचतो, त्यामुळे मीरा डायरेक्ट दोन पावले पाठीमागेच आलेली होती. आरवने पटकन तिला आता पकडून ठेवलेलं होतं. आता मीराचे दोन्हीही हात आरवच्या छातीवरती होते आणि आरवचे दोन्हीही हात तिच्या पाठीवरती होते. तिचा साडीचा पदर होता तो आता खाली पडलेला होता, त्यामुळे तिचे ब्लाऊज आता फक्त आरवच्या नजरेसमोर होते. तिचे ते मोकळे केस ओले झालेले होते, त्यामुळे ते सुद्धा ओले चिंब झालेले होते. दोघांच्याही अंगावरती थंडगार शॉवरचे पाणी पडत होते, त्यामुळे मीरा थंडीने थरथर कापत होती. ओठसुद्धा तिचे थरथरत होते. त्यात तिचा पदर तिच्या खांद्यावरून खाली पडलेला होता, म्हणून तिला खूपच अनकम्फर्टेबल वाटत होतं. तिची नजर खालीच होती. तेच आरव फक्त तिच्याकडे बघत होता. तिच्या केसांवरून कपाळावरती, कपाळावरून नाकावरती आणि नाकावरून पाणी खाली पडत होतं आणि तेच पाणी गळ्यावरून आता तिच्या ब्लाऊजच्या आतमध्ये निघालेलं होतं. तिच्या ब्लाऊजचा पुढचा गळा थोडासा डीपच होता, जो व्ही आकाराचा होता.
आणि थंड पाण्याच्या शॉवरखाली दोघेही भिजल्यामुळे मीराची ती ट्रान्सपरंट साडी तिच्या अंगाला एकतर पूर्णपणे चिटकलेली होती आणि तिचा तो ब्लाऊजसुद्धा पूर्णपणे तिच्या अंगाला चिटकलेला होता. आरव फक्त एकटक तिच्याकडे बघतच होता. आरवने तिला असं पकडल्यामुळे मीरा त्याच्याकडे अजिबात न बघता त्याच्या मिठीतून फक्त बाहेर सुटण्याचा प्रयत्न करू लागलेली होती. आणि तिची ही धडपड बघून आरव आणखीनच त्याचे हात तिच्या पाठीवरती घट्ट प्रेस करतो. त्याच्या स्पर्शामध्ये तिला अशी ऑर्डर तो देतो की अजिबात इथून हलायचं नाही. आणि मीरासुद्धा त्याची ती ऑर्डर, त्याच्या ते स्पर्शातली ऑर्डर बघून तीसुद्धा शांत तिथे उभी राहते. आता मात्र आरव हळूहळू तिच्या जवळ येत होता. मीरा जास्तच घाबरलेली होती. तो जास्त जवळ येत आहे बघून मीरा पटकन तिचा चेहरा वरती करते आणि त्याच्याकडे बघू लागते. तिचे ओठ अजूनही थरथरत होते. डोळ्यामध्ये प्रचंड भीती दिसत होती. सर सर हे काय करताय तुम्ही? मीरा रागाने परत त्याच्याकडे बघून विचारते. तेच आरव मात्र काहीही रिस्पॉन्स देत नाही. तो तसाच हळूच तिच्या जवळ येत होता आणि तेच मीरा तिची मान हळूहळू पाठीमागे घेण्याचा प्रयत्न करत होती. पण आरवचे दोन्ही हात तिच्या पाठीवरती होते, त्यामुळे तो त्याचे दोन्ही हात जास्तच प्रेस करतो आणि मीराचा चेहरा आणखीनच त्याच्या चेहऱ्याच्या समोर करतो. मीरा घाबरून डोळे घट्ट बंद करते. तेच आता मीराला कानाजवळ गरम श्वास जाणवू लागतात. आरवचे ओठ आता मीराच्या कानावरती टेकलेले होते. तेच मीराच्या अंगावरती एक शहारा आलेला होता. तिने घाबरून आरवचा शर्ट तसाच तिच्या दोन्ही मुठीमध्ये घट्ट बंद पकडलेला होता. तेच तिकडे आरव तिच्या कानाजवळ येऊन हळू आवाजात बोलतो, आता झोप उडाली? तेच आरवचा हा प्रश्न ऐकून मीराला काय बोलावं ते समजत नव्हतं. ती फक्त प्रश्नार्थक नजरेने बघत होती. तेच आरवच्या ओठांचा स्पर्श अजूनही तिच्या कानांनाच होत होता. तेच पुढे आरव पुढे बोलतो, इथून पुढे माझ्या रूममध्ये येताना झोपा काढत अजिबात यायचं नाही. चेहऱ्यावरती फ्रेशपणा दिसायला हवा. हे तुझं काम आहे, त्यामुळे वेळेवरती हे काम केलंच पाहिजे. ते सुद्धा चेहऱ्यावरती फ्रेशपणा ठेवूनच, सारख्या सारख्या झोपा काढत बसायचं नाही. आरवचं बोलणं ऐकून मीरा काहीच रिस्पॉन्स देत नाही, कारण आरव काय बोलतो हे तिला समजत नव्हतं. तिला फक्त आरवचा तो स्पर्श, आरवसमोर असं उभं राहणं, त्यात आरवच्या ओठांचा कानाजवळ होणारा स्पर्श, या सगळ्या काही गोष्टीमुळे अनकम्फर्टेबल वाटत होतं. कधी एकदा ती इथून सुटून जाते असं तिला वाटत होतं. तेच मीरा काहीच रिस्पॉन्स देत नाही हे बघून आरव तिच्या पाठीला आणखीनच जास्त प्रेस करतो. आता मात्र कमरेपासून मीराचा वरचा भाग सगळा काही आरवच्या शरीराला चिटकलेला होता. ती सुद्धा घाबरून बोलते, ओ हो ओ हो, समजलं समजलं मला.
गुड. आणखीन एक दुसरी गोष्ट, आजपासून तुझी जर चूक झाली तर पनिशमेंट घ्यायलासुद्धा तयार राहायचं. ही पनिशमेंटचीच पहिली वेळ होती असं समजायचं. कालपर्यंत सगळ्या चुका मी माफ केल्या, पण आजपासून नाही. हां हां हां, मीरा घाबरत बोलते. तेच आरव त्याचे दोन्हीही हात तिच्या पाठीवरून बाजूला करतो आणि त्याचा चेहरा तिच्यासुद्धा कानापासून बाजूला करतो आणि दोन पावले पाठीमागे घेतो आणि तिच्याकडे तो बघू लागतो. आता मात्र मीराची नजर खाली होती. आरवला तिच्यापासून बाजूला झालेलं बघून मीरा पटकन तिचा पदर उचलणार तेवढ्यात आरव जमिनीवरती तिचा पडलेला पदर उचलतो आणि तिच्या अंगावरती नीट टाकून देतो आणि तसाच बाथरूमचा दरवाजा ओपन करून तो तिथून बाहेर निघून जातो. इकडे मात्र आरवला बाहेर गेलेलं बघून मीरा पटकन आधी तो शॉवर बंद करते. अंगावरती पाणी पडायचं बंद झालेलं होतं, पण तरीही ती पूर्णपणे भिजल्यामुळे तिला थंडी वाजत होती. ती कुडकुडत तिथे उभी होती. ती हळूच बाथरूमचा दरवाजा ओपन करते आणि बाहेर कुठे रूममध्ये आरव दिसतोय का हे बघू लागते, पण बाहेर कुठेही तो दिसत नव्हता. हे बघून ती पटकन वॉशरूमचा दरवाजा ओपन करते आणि तिच्या रूममध्ये निघून जाते. मीरा तिच्या आता रूममध्ये आलेली होती. ती पटकन तिच्या रूमचा दरवाजा बंद करते आणि दरवाजाला पाठीमागे टेकून उभी राहते. अजूनही तिच्या हृदयाचे ठोके वाढलेलेच होते. ती स्वतःला नॉर्मल करण्याचा प्रयत्न करत होती. यार, हा माणूस कसा आहे, फक्त मला झोप येते म्हणून थंड पाण्याच्या शॉवरखाली मला घेऊन गेला. असं कोणी वागतं का? गेला तो गेला, मला एकटीला जा म्हणायचं ना, मला एकटीला पाठवायचं. हा कशाला तिथे आला? किती हा माझ्याजवळ आलेला होता. मला वाटलं आता माझ्यासोबत काही करतोय की काय. किती मी घाबरले होते, पण हा मात्र एवढा जवळ आला ना, खरंच माझं काही खरं नसतं. या माणसाची ना मला खरंच खूप भीती वाटते. हे एक वर्ष मी या माणसासोबत कसं घालवणार आहे काय माहिती. खरंच माझं खूप अवघड आहे. मीरा मनाशीच बडबड करते आणि पटकन बेडजवळ येते. तिची साडी अंगाला खूपच चिटकलेली होती. ती पटकन आहे तसा पदर खाली ओढते आणि तिची साडी तिच्या अंगापासून बाजूला करू लागते. मीराने तिची साडी पूर्णपणे तिच्या शरीरापासून बाजूला केलेली होती. आता मात्र ती परकर आणि ब्लाऊज यावरतीच उभी होती. ती इरिटेट होऊन पटकन तिचा ब्लाऊजसुद्धा तिच्या शरीरापासून बाजूला करते. आता ती फक्त ब्रावरती आणि खाली परकर यावरतीच उभी होती. ती तिचा परकरसुद्धा तिच्या शरीरापासून बाजूला करते. ती आता बाथरूममध्ये जाऊन डायरेक्ट आंघोळच करणार होती, पण त्याआधी ती कपाटामधून एक टॉवेल बाहेर काढते आणि तिचे ते केस नीट पुसू लागते. तोपर्यंत तिला दरवाजाचा आवाज ऐकू येतो. तिला वाटलं होतं तिच्या रूमचा दरवाजा वाजत आहे की काय, आरवचा आता परत तिच्याकडे काही काम आहे की काय, असा मीरा विचार करत होती. तेवढ्यात परत एकदा दरवाजाचा आवाज ऐकू येतो आणि आता मात्र तिच्या लक्षात येतं की तो आवाज मेन दरवाजामधून येत नाही तर बाथरूमच्या दरवाजाचा येत आहे. आता मात्र या विचारानेच मीरा घाबरलेली होती. मीरा घाबरून पटकन केसांना तिने जो काही टॉवेल गुंडाळलेला होता तो पटकन टॉवेल काढते आणि कसा तरी अंगाला गुंडाळू लागते.
तिने अंगावरती आता टॉवेल गुंडाळलेला होता. जो टॉवेल फक्त तिची छाती झाकून जाईल आणि मांड्यापर्यंत जाईल असाच गुंडाळलेला गेला होता. टॉवेल तेवढ्याच साईजचा होता. तेच ती घाबरून दरवाजाकडे बघत होती. इकडे बाथरूमचा दरवाजा ओपन करून आता मात्र मीराच्याच रूममधल्या बाथरूममधून आरव बाहेर आलेला होता आणि आरवला तिथे बघून मीराचे डोळे आणखीन मोठे झालेले होते. आता हा काय प्रकार म्हणून मीरा घाबरलेली होती. त्यात तिची अवस्था मात्र नीट नव्हती. तिने फक्त अंगाभोवती टॉवेल गुंडाळलेला होता. आता मात्र कुठे जावावं, काय करावं, कुठे लपावं हे तिला समजत नव्हतं. आरवला बघून मीरा घाबरून पटकन दुसरीकडे चेहरा फिरवते. आता तिची पाठ आरवच्या चेहऱ्याच्या समोर होती आणि मीराने तिचा चेहरा दुसरीकडे फिरवलेला होता. तेच आरवला सुद्धा समजलेलं होतं मीरा कशा अवस्थेमध्ये आहे. इकडे आरवचे लक्ष बेडजवळ जाते तर तिथे तिची साडी, परकर आणि ब्लाऊज सगळं काही पडलेलं होतं. आरवने सुद्धा अंगाभोवती फक्त टॉवेलच गुंडाळलेला होता आणि तो सुद्धा त्याचे केस पुसतच बाथरूममधून बाहेर आलेला होता. मीराची अशी अवस्था बघून आरव जास्त तिथे न थांबता पटकन बाहेर जाऊ लागतो. तेच इकडे मात्र आपल्या मीरा मॅडमांना मात्र घोटाळा करायची सवयच होती आणि स्वतःच्या पायावरती दगड मारून घ्यायची तर सवयच होती. त्यामुळे ती आरवला तिच्या रूममधून बघून मीराला आता राग आलेला होता. ती बाहेर जाणाऱ्या आरवला पटकन बोलते, तू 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 तुम्हाला माझ्या रूममध्ये यायला कोणी सांगितलं होतं? हे तुमचं घर असलं तरीही तुम्ही असे वागायचं असं होत नाही ना? तुम्हाला माहिती आहे ना या घरामध्ये एक मुलगी राहत आहे, मग तिला अनकम्फर्टेबल वाटू नये असं तुम्ही का वागत असता? आता ही रूम माझी आहे ना, ही रूम तुम्हीच मला दिलेली आहे ना, मग तुम्ही असं कसं माझ्या रूममध्ये येऊ शकता? माझ्या रूममध्ये तुम्ही एकतर इथे आलात ते आलात, तुम्हाला समजत नाही का तुमची रूम होती ना, मग तुम्ही तुमच्या रूममध्ये फ्रेश होऊ शकता ना, मग तुम्ही इथे का आलात? तुम्ही तिथे तुमचं आवरायचं होतं ना. मीरा एकसारखी बडबड करत होती. ते तिकडे आरव तर दरवाजा ओपन करून बाहेर निघालेला होता, पण मीराचं बोलणं ऐकून तो त्याचा हात तसाच तिथे थांबवतो आणि परत पाठीमागे वळतो. आता मात्र त्याला मीराच्या बोलण्याचा रागच आलेला होता. तो तसाच तिच्या जवळ येतो. त्याच्या चेहऱ्याच्या समोर अजूनही मीराची पाठच होती. तो रागात तिच्या दंडाला पकडतो, तिचा चेहरा स्वतःच्या चेहऱ्याच्या समोर करतो आणि रागाने तिच्या डोळ्यामध्ये बघत बोलतो, तू समजते तरी काय गं स्वतःला? तुला काय वाटलं मी मुद्दाम इथे तुझ्या रूममध्ये आलेलो आहे का? मुद्दाम मी हे असल्या सगळ्या काही गोष्टी बघण्यासाठी इथे आलेलो आहे का? असं वाटतंय का तुला? आरव रागात बडबड करत एक एक पाऊल तिच्या दिशेने टाकत होता. तेच मीरासुद्धा घाबरून एक एक पाऊल पाठीमागे टाकत होती. तिला आता आरवची भीती वाटत होती, कारण तो एक शर्टलेस होता आणि तिचीसुद्धा अशी अवस्था होती. त्यामुळे ती घाबरून एक एक पाऊल पाठीमागे टाकते. तो पुढे तिच्या येतच होता. तू समजते तरी स्वतःला कोण गं? एखादी हिरोईन समजतेस का म्हणून मी तुझ्या पाठीमागे यायला?
एक लक्षात ठेव, तू केअर टेकर आहेस, माझ्या घरची माझी केअर टेकर आहेस आणि तुझ्यासारख्या मुलींच्या मी का मागे पुढे करू? मी तुझ्यासारख्या मुलींकडे ना बघतसुद्धा नाही, समजलं? त्यामुळे स्वतःला ना खूपच स्मार्ट समजायचं नाही आणि माझ्यासमोर तर जीभ उचलून अजिबात बोलायचंच नाही. बोलताना आपण कोणाशी बोलतोय आणि काय बोलतोय याचा परिपूर्ण विचार करायचा. आणि काय बोललीस? मी कुठे यायचं हे मला समजत नाही? तेवढे कॉमन सेन्स आहेत बरं का मला, म्हणून तर मी तू माझ्या रूममध्ये असताना माझी रूम सोडून मी इथे आलो. पण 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 तुम्हीच मला भिजवलं ना, मी स्वतःहून तुमच्या रूममध्ये तुमच्या बाथरूममध्ये गेले नव्हते ना, तुम्हीच माझा हात ओढून तिथे मला घेऊन आणलं ना. चुप, एकदम चुप. काय बडबड लावलेली आहेस? सकाळी सकाळी डोकं फिरवत आहेस. चूक तुझी होती. आता परत बडबड केलीस ना तर मी तुझं काय करेन ना हे मला माहिती नाही. आरवसारखा बडबड करत होता आणि तिच्याजवळसुद्धा येत होता. मीरा आता घाबरून गेलेली होती. आता मात्र असा क्षण आलेला होता की मीरा बेडच्या जवळ आलेली होती आणि घाबरून तिचा पाठीमागे बेडला धक्का लागल्यामुळे तोल जातो आणि ती बेडवरती पडते. तेच मीराला वाचवण्यासाठी आरव पटकन त्याचा हात पुढे करतो, पण त्याचासुद्धा तोल जातो आणि तोसुद्धा मीराच्या अंगावरती पडलेला होता. आता मीरा बेडवरती तर आरव तिच्या अंगावरती होता. शर्टलेस आरव आणि इकडे मीराच्या अंगाभोवती फक्त टॉवेल गुंडाळलेला होता. आरवचा चेहरा बरोबर मीराच्या मानेजवळ होता. तेच मीराने डोळे घट्ट बंद केलेले होते. घाबरून दोन्ही बाजूने बेडशीट घट्ट पकडलेली होती. तेच आरव स्वतःला सांभाळत कसा तरी त्याचा चेहरा बाजूला करतो. तेवढ्या त्याच्या ओठांचा स्पर्श मीराच्या मानेला सुद्धा झालेला होता. मीरा आणखीन जास्त डोळे घट्ट बंद करते. आरव पटकन त्याचा चेहरा बाजूला करतो आणि एकदा मीराच्या चेहऱ्याकडे तो बघतो. तिचे ते ओले केस बेडवरती आजूबाजूला विस्कटलेले होते. तिने जो काही टॉवेल गुंडाळलेला होता तो अगदी कशीबशी छाती झाकून जाईल असा गुंडाळला गेलेला होता. तो काही क्षण मीराकडे बघतच राहतो. तिने डोळे घाबरून घट्ट बंद केलेले होते. पुढच्या काही क्षणात आपला आरव भानावरती येतो आणि पटकन तिच्यापासून बाजूला होतो. इकडे आरव बाजूला झाल्याबरोबर मीरासुद्धा पटकन तिचे डोळे ओपन करते आणि तीसुद्धा कशीबशी स्वतःला सांभाळतच बेडवरून उठते. ती आता स्वतःच्या मनाला खरं तर शिव्या देत होती. का तिने आरवला इथे थांबवलं? का ती उगीचच हे सगळं काही बोलून गेली? म्हणून आरव आणखीनच तिच्यावरती चिडला. आणखीनच हा एक नवीन सीन क्रिएट झाला असं तिला वाटत होतं. तेच आरव मात्र काही न बोलता आता मात्र दरवाजा ओपन करून बाहेर निघून गेलेला होता. मीरासुद्धा पटकन परत आरव रूममध्ये येऊ नये म्हणून रूमचा दरवाजा बंद करायला जाते आणि दरवाजा नीट बंद आतून करते. यार, हे सगळं काही काय घडत आहे? सकाळ सकाळ ना माझी खूप वाईट झालेली आहे. एकतर हा सगळं काही माणूस करत असतो आणि परत सगळं काही माझ्यावरती ढकलत असतो. मी केअर टेकर म्हणून इथे काम करते, मला माहिती आहे. सारखं सारखं बोलून दाखवायची गरज नसते. पण केअर टेकरला केअर टेकरच म्हणून ठेवायचं ना, सारखं मग माझ्याजवळ कशाला येत असतो?
छे यार, आता तो माझ्याबद्दल काय विचार करत असेल? कशी मी त्याच्यासमोर उभी होते, किती ते विचित्र वाटतंय. पण मलासुद्धा अक्कल नाही, मलासुद्धा आधी बाथरूममध्ये जाऊन चेंज करायला पाहिजे होतं. रूममध्ये मी उगीचच चेंज करत होते, काय माहिती. माझीसुद्धा बुद्धी कुठे जाते हे मला समजत नाही. पण माझी तरी काय चूक होती? मला काय माहिती हा खडूस माणूस या रूममध्ये आणि याच बाथरूममध्ये असेल. आणि हा तर उघडा नागडा फिरत असतो. अंगावर भरदार कपडे घालायला काय होतं याला काय माहिती माणसाला. मीरा बडबड करत तशीच बाथरूममध्ये निघून जाते. आता मात्र तिची झोप पूर्णपणे उडालेली होती. चला गाईज, तुमच्यासाठी आज थोडासा रोमॅन्टिक भाग लिहिलेला आहे, त्यामुळे या रोमॅन्टिक भागासाठी भरभरून कमेंट्स करा आणि आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. बाकी पुढचा भाग उद्या प्रकाशित होईल. आता बघूया आपली मीरा आणखीन काय काय गोष्टींना सामोरे जाते, आरव तिच्यासोबत आणखीन कसा वागतो, त्याचं खरं रूप काय आहे, सगळं काही हळूहळू एक एक आपण पुस्तकाचं पेज कसं उघडत जातो तसं एक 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 गोष्टी हळूहळू उघडत जातील. स्टोरी खूप छान आहे, तुम्हीसुद्धा खूप छान सपोर्ट करत आहात, असाच सपोर्ट करत राहा, असेच लाईक्स कमेंट्स करत राहा आणि स्टोरी शेअर करायलासुद्धा अजिबात विसरू नका. Bye, take care.